असेल पहिला चेंडू आणि पहिला चेंडू आपण पाहिलाय मिडविकेटच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता, चेंडू पोहोचला गेला शॉर्ट. बबलू तयार. या दरम्यान आधी सूर्यप्रकाश फलका खेळला गेला आहे. क्षेत्ररक्षक खूप दूरवरती असेल, चांगला प्रयत्न होता क्षेत्ररक्षकाचा. त्या दरम्यान आपण पाहतोय चेंडूची फेकी पर्यंत घेतलेल्या तब्बल दोन धावा आणि दोन धावसंख्येने अगदी सागर सामना आपण पाहतोय. पहिला ओपन फेरीतील हो हा चेंडू अतिशय सुरेख आहे, चेंडू पूर्णपणे टाट असेल. त्यानंतर तीन ते सात पर्यंत तुम्ही बॅटिंग बरोबर घेऊ शकता. या दरम्यान अगदी सूर्यप्रकाश फडका खेळला गेला, डीप लॉंग दिशेने चेंडू हवेत असेल आणि या दरम्यान हो झेल सुटला आणि चेंडू सहज सीमारेषेच्या बाहेर पंचांच्या दोन्ही हात आकाशाकडे षटकार झिरा नाही ना. हो सूर्यप्रकाश फडका चेंडू हवेत असेल, पाहूया झेल. हो मात्र झेल होऊ शकणार नाही. एक धाव असेल, दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न केला जाईल. क्षेत्ररक्षण या दरम्यान आपण पाहतोय अतिशय सुरेख केले गेले आणि त्या दरम्यान रोहन इनकुन या दरम्यान गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. रिवाजचा प्रयत्न आणि पूर्णपणे टाट टाकला गेलाय. पहिलं षटक संपलंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावसंख्या नाही. हो हा चेंडू सुरेख, पंचाकडे खूप मोठा अपील केले गेले, अपील पूर्णपणे फेटाळून असेल पहा. हो हा चेंडू सन्मानपूर्वक खेळण्याचा प्रयत्न, धावबादची संधी असेल आणि संधी मात्र गमावली गेली. आणि नवखंडेनाथ स्पोर्ट्स फाउंडेशन हो हा चेंडू साकारला अतिशय सुरेख चेंडू टाक. हो हा चेंडू पुन्हा धावेत आणि यावेळेस झेल झालाय फलंदाज सागरबाद तो बाद झालाय. नवीन फलंदाज संजय पोहोचलाय. हो हा चेंडू पुन्हा डिफेन्स करण्याचा प्रयत्न आहे, सन्मानपूर्वक चेंडू खेळले जात आहे. चेंडू मात्र ज्या ज्या ठिकाणी अगदी टेनिस क्रिकेट च्या स्पर्धा भरल्या जातात या याही गावाचं नाव खूप मोठ्या प्रमाणात घेतले जाते. षटक संपलं गेले पाच, ऑन साईडला चार. बबलू तयार आणि या दरम्यान आपण पाहिले हनुमानच्या बॅटमध्ये चेंडू खेळला गेला, डीप लॉंग आपला चेंडू हवेत असेल, झेल होती की पाहूया, झेल झालाय हनुमान बाद. दुसरा धक्का आहे, दोन बाद बारा.
हो, हा चेंडू अगदी आपण पाहिलाय, चेंडू खेळला गेला अगदी लंगा दिशेने. त्या दरम्यान आपण पाहतोय हो मुनकट्ट बॉल दिलेला आहे उजव्या हाताने. हो, हा चेंडू सन्मान बरोबर थोडासा घुसळलेला चेंडू आहे, शरीरावरती येऊन दिलाय, थोडासा शरीरापासून वेगळा गेलाय, चेंडू डॉट असेल. सचिन गोपाळ याला मात्र खूप मोठी करामत करायला लागणार आहे. तिसरं षटक चालू आहे, धावफलक धावसंख्या अवघ्या तेरा धावा आहेत. फाईन करताना जो पाठिंबा पाठीमध्ये हो रिव्हर्सचा प्रयत्न होता, चेंडू बॅट मध्ये मिस होतोय, थोडासा मिळत होऊ शकणार नाहीये. एक धाव आली आणि एका धावसंख्येत रात्रीचा प्रवास शिवनेरी गडावरती आणि तिथून पुढे हो या दरम्यान आपण पाहिले चेंडू खेळला, मिडल केला, चेंडू थोडीशी दिशा बदलतोय आणि पाहता पाहता धावाची संधी असेल, परंतु चेंडू हातामध्ये येऊ शकणार नाहीये. त्या दरम्यान घेतलेल्या तब्बल संजयच्या राज्य स्थापनेची शपथ घेतली होती. हो, हा चेंडू आपण पाहिलाय सुरेख आणि क्लीन बोल्ड फलंदाज
माझ्या डीजेला मंदीवाल्या बोलाव माझ्या डीजेला.
वाढली गेलेली आहे फलंदाज तयार. या दरम्यान आपण पाहिले जमिनीला समांतर फटकेबाजी केली जाते. एक धाव तरी दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न होतो की पाहूया आणि क्षेत्ररक्षण थोडंसं खराब झालंय आणि उमेश या दरम्यान टीम म्हणून ज्या संघाकडे पाहिले जाते. हो, या दरम्यान बिघडण्याचा प्रयत्न होता, चेंडू पूर्णपणे डॉट. पानमन यांच्या ठिकाणी आगमन झालेले आहे. आमचे तुकारामचे गणवेट यांचंही मात्र मनपूर्वक स्वागत आहे. या दरम्यान अगदी आपण पाहतोय उमेशच्या बॅटमधून चेंडू फाईन लेगला, झेल सुटला पडसर मैदानाच्या आणि चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर असेल. डिक्लेअर धावा आहे दोन. हो, या दरम्यान सूर्य प्रकारचा फटका आहे आणि चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर और ये चेहरा एक षटकार मारला गेला उमेशच्या बॅटमधून. धापा धाबा धापाला करते धापत होतो होता, वाचला होता उमेश. पुन्हा एकदा बघेत बॅक टू बॅक लगातार दुसरा छक्का.
तुझी चिमणी उडाली भुर्र भुर्र माझा.
D J Rex, Rex, Rex,
गप का झाला तू माझ्या सुपरमॅन?
मग शिकाऱ्याच्या हातामधून शिकाऱ्याच्या हातामधून पिंजरा मी सटला. तुझी चिमणी उडाली माझा पोपट चाटला. तुझी चिमणी उडाली माझा पोपट चाटला.
एकदा सनी सरांसाठी जोरदार टाळ्या. हो, बॅक टू बॅक बिगडकांचा प्रयत्न आहे, यावेळेस मात्र वाचू शकला नाहीये उमेश बाग.
हसला नाक भरडून निघाली मी तर फिल्मी गाणी म्हणत बसला. सेंट बिंट फुलट मारून गुलाबी शर्ट घालून पाठी माग लागला. मी हसले जराशी तो गेला आकाशी रे भलताच शेपारला.
आनंदानं पिऊन पडून म्या झाडाखाली पिऊन पडून धिंगाणा घातला. तुझी चिमणी उडाली माझा पोपट चाटला. तुझी चिमणी उडाली माझा पोपट.
सचिन आणि या दरम्यान हो बिगडकांचा प्रयत्न होता, बॅट देऊ शकला नाहीये. चांगला चार फलंदाज बाद आहेत. पाचवं षटक शंकर डांगलेच्या रूपाने चालू आहे. शंकर टू सचिन. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू अगदी पोहोचलाय डिक्लेरेशन झोन मध्ये. दोन धावा देखील. अवतीभोवती सुद्धा प्रेक्षकांची खूप चांगल्या प्रकारात गर्दी आपल्याला अजय पाहायला मिळाली. पुन्हा एकदा चेंडू हवेत असेल, क्षेत्ररक्षक पोहोचतो की नाही पाहूया. पोहोचू शकला नाहीये. और ये मिसफील्ड, चार रन.
बाई वाड्यावर या.
Action. Action.
D J Swar, Swar, Swar.
लई लई वाकडा मिशीचा आकडा, पाटलाचा नाद तुम्ही करू नका. धोतर घालून बोटवर पाटला, पाटलाच्या वाटेला जाऊ नका. डोक्यावर टोपीनी तोंडात पान, डोक्यावर टोपीनी तोंडात पान, पाटील गातो या गाणं. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या या.
चौकार मारला गेलाय आणि चौकार नंतर आपण धावफलक करली आहे. या दरम्यान बेगा चार या चरण.
हो, हा चेंडू आपण पाहतोय, बिगडण्याचा प्रयत्न होता. चेंडू बॅट मध्ये जरी मिळवू शकणार नाही, परंतु एक धाव येते, एक धाव येईल, धावफलक एकडे वाढेल, पुढे जाईल. त्यामध्ये तीन षटकार आणि या दरम्यान हो बिगट फिर से एक बार चेंडू सीमारेषेच्या बाहेर असेल, षटकार.
खुळखुळा काळजामध्ये कुळकुळ कुळ कुळकुळ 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 करू लागला. आणि नसत्या जळ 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 जीव हा जळू लागला. काळजामध्ये कुळकुळ कुळकुळ करू लागला. आणि नसत्या जळ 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 जीव हा जळू लागला.
Thank you
काळजामध्ये कुळकुळ
धन्यवाद.
कुळकुळ जळू लागला.
हो, या दरम्यान फायनल चेंडू खेळला आहे आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर की डिक्लेरेशन झोन काय चौकार आहे. पुन्हा एकदा आपण पाहिलं जमिनीला समांतर फटके केली जाते. क्षेत्ररक्षक बरोबर चेंडूवरती एक धाव तर येते. क्षेत्ररक्षण आपण पाहतोय सुरेख तर केले गेले. धावफलक एकडे वाढेल आणि एका धावसंख्येत धावफलक. पुन्हा एकदा विलास बिगडण्याचा प्रयत्न करत होता, चेंडू मात्र बॅटमध्ये देऊ शकत नाहीये. चेंडू पूर्णपणे डॉट असेल. षटक क्रमांक ते तुमच्या मनावर घ्यायचं की नाही. हो, हा चेंडू अतिशय सुरेख, पंचाकडे पुन्हा एकदा हलकासा अपील केला गेला, धावबादची संधी असेल, परंतु क्षेत्ररक्षक चेंडूवरती येण्याच्या अगोदरच घेतलेली एक उंच झाल्या नजरा. हो, या दरम्यान आपण पाहतोय चेंडू खेळला आहे मिड विकेटला, झेल आणि फलंदाज बाद. मंगेश नवीन फलंदाज आणि या दरम्यान आपण पाहिले पुन्हा एकदा थोडासा मिस टाइम होतो चेंडू क्षेत्ररक्षक बरोबरती असेल, चेंडू थोडीशी दिशा बदलली काय, क्षेत्ररक्षण या दरम्यान लाजवाब केले गेले. एक धाव असेल आणि एका धावात येतो विलास आणि जोरदार बॅट फिरवली गेली. क्षेत्ररक्षक चेंडू खाली पोहोचलाय आणि झेल सुटला. वन बॉल चार रन.
हे आतापर्यंत जे आहे ते सचिन गोपाळचे आहे. पुन्हा एकदा व्हेरी हाय. हो, कॅच छुटा, फिर से एक बार. या दरम्यान अगदी दोन धावाच्या पळून पूर्ण केले गेले. दोन धावा त्याच्या पळून पूर्ण केले गेले आणि या दोन धावसंख्येत धावफलक पुढे जाईल, पोहोचेल सिक्स्टी थ्री. हो, पुन्हा एकदा जोरदार तर बॅट फिरली गेली. क्षेत्ररक्षक थोडासा खराब. एक धाव. दोन्ही पायांच्या मधोमध चेंडू निघून गेलाय आणि द्वारकानाथ संजयगिरींच्या भाषेत अगदी सांगितलं गेलं तर निश्चितप्रमाणे परिस्थिती अशी निर्माण झाली होती, दोन्ही पायांमध्ये इतकं मोठं अंतर. मला घ्या पुन्हा एकदा शरद. हो, वा चेंडू अतिशय सुरेख. धावसंख्या उभारावी लागेल. आणि या दरम्यान आपण पाहिले डीप लॉंग आपला चेंडू खेळला आहे. क्षेत्ररक्षक दूरवरती अरे चरण पुन्हा एकदा हो हेलिकॉप्टर शॉट, जोरदार बॅट फिरवली गेली. क्षेत्ररक्षण सुरेख, गुड स्टॉप, चांगलं क्षेत्ररक्षण केले गेले. एक धावी, एक धावली, धावफलक वाढेल. संघाचा विक्रम फुलटॉस चेंडू सरळ अगदी विरकून दिलाय. सरळ गेला षटकार.
D J Vaibhav in the mix, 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 mix. नाचेगी सारी रात पायामध्ये खेलेगी सारी रात.
त्या बॉल द्या, बॉल हरवलाय. हो, या दरम्यान आपल्या बाबा चेंडू हवेत असेल आणि झेल झालाय. फलंदाज बाद.
D J B Y K.
पहिला बाराया माईक वीराचा, पहिला बाराया माईक वीराचा, कारले डोंगरवाली माईक वीराचा, कारले डोंगरवाली माईक वीराचा, कारले डोंगरवाली माईक वीराचा.
सुद्धा बदला घेतला. टीट फॉर टॅट. तसेच तसं प्रत्युत्तर पुन्हा झाला चेंडू सीमारेषेच्या बाहेर असेल.
ए भाऊ, आपला डीजे आहे, डीजे वाजव रे ढंगाळा टकळा.
S P S P
पोरगा माझं गुणाचं, हायलाय मोठ्या मनाचं. पोरगा माझं गुणाचं, हायलाय मोठ्या मनाचं. नाचतंय रंगात बँडवाल्याला लाडानं म्हणताय काय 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 वाजवा ढंगाळा टकळा टकळा.
धन्यवाद. त्र्याऐंशी धावा. त्यानंतर खेळायला मात्र एक दुरे पॅकाचा फडका. अरे चार रन. धन्यवाद धन्यवाद. Thank you D J. पुन्हा एकदा आपण पाहतोय फुलटा चेंडू मिडविकेटला खेळला जाईल. क्षेत्ररक्षक चेंडूवरती एक धाव आहे. दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न होती. पाहूया धावाची संधी आणि फलंदाज बाद.
अगं तोंडाचा रुमाल धरतोया, खाली बसून फिरतोया. टकळा टकळा वाजवा ढंगाळा टकळा.
स्वप्नील गोपाळ सुद्धा बाद. तर नवीन फलंदाज कबड्डीच्या जागेवरती चाल. हो, जोरदार बॅट फिरवली गेली. चेंडू मात्र पूर्णपणे डॉट टाकला जाईल आणि त्या दरम्यान आपण पाहतोय फलंदाज शेवटच्या चेंडूवरती बाद. एक धाव संपलाय. पहिला चेंडू खराब, वाईट.
बा कसं पोचून मारतोय बघ.
आणि या दरम्यान आपण पाहिले पुढचा चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर, चार रन.
S P S P S P.
तुझ्या रूपात पडलंय तुम्हाला भेटू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं गाऊ द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं गाऊ द्या.
आले का दोन्ही संघाचे लिस्ट? लिस्ट द्या.
हो गो.
हो, हा चेंडू आपण पाहतोय.
काय
कोणाचा संख्या पुन्हा एकदा. हो, हा चेंडू आपण पाहतोय डाव्या एसटीच्या बाहेर आहे असं वाटतंय आणि वाईड आहे, पण ते मात्र सगळ्यांना सांगतायत हा खूप मोठा वाईड आहे. सहा धावा आहेत. हो, सूर्यप्रकाश पुन्हा एकदा फरक आहे. क्षेत्ररक्षण मात्र हनुमंत अतिशय सुरेख म्हणू लागेल. चेंडू मात्र थोडासा थांबवला होता, परंतु चेंडू इतका जोरदार होता की चेंडू त्याच्या हाताला लागून सुद्धा खूप दूरवरती पोहोचलाय. दोन धावा आल्या, धावला दोन ने वाढेल. संघाची धावसंख्या आठ धावा, एकोणनव्वद धावसंख्येचा वाटलाग चालू असतात.
चटकेबाजी व्हायला पाहिजे, चटकेबाजी आणलं बघ उच्चाला.
हो, हा चेंडू हव्यात असेल आणि पहा चेंडूची पुन्हा एकदा वाट पाहिली गेली. एक सिंगल घेतली जाईल. धावला एक नऊ.
चटकेबाजी आणायला पाहिजे. हे बा गा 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 कशी
बिघीड केलाय आणि चेंडू तर सीमारेषेच्या बाहेर षटकार.
G A G A.
Thank you, धन्यवाद. दोन प्रदीपजी भोमले आणि ज्ञानदेव बच्चे यांच्या ठिकाणी आगमन झाले. या दोन्ही तीनही आणि चारही मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. शोले का तो नाहीये ना,
बॉलिंग चांगली पडते. अरे बॉल
पंचाकडे खूप मोठा अपील आणि लागोपाठचा तिसरा डॉट. उमेश गायकवाड सूर्य तिसऱ्या क्रमांकासाठी खूप मोठे योगदान दिले एकवीस हजाराचं. त्यांचं सरचे स्वागत आणि त्यांचं स्वागत केलं गेलंय. सीमारेषेच्या बाहेर चेंडू चौकाराने गेलाय आणि वीस वरती धावफलक आपल्याला अजून पाहायला मिळतोय. हो, हा चेंडू डायरेक्ट खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि मला जास्त घ्या पुन्हा एकदा उजव्या हाताने मारा करेल उमेश.
कर्ज गावात वाटतं.
आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू फायनल लेगला डिक्लेरेशन झोन मध्ये चेंडू पोहोचेल.
अरे
डिक्लेरेशन झोन धावा मिळाल्या दोन, सहा धावा षटकात. सचिन गोपाळे तयार आहे, उजव्या हाताने मारा करेल आणि तो हा चेंडू आपण पाहतोय अतिशय सुरेख टाकला जातोय. फलक वाढेल, संख्या धावसंख्या पुढे पोहोचेल. ती तब्बल आता तेवीस धावा, ट्वेंटी थ्री रन.
या दरम्यान आपण पाहतो चेंडू हवेत असेल, परंतु क्षेत्ररक्षक पूर्ण चेंडूपर्यंत पोहोचलाय, झेल होऊ शकला नाहीये. जीवदान बबलू रोंदळला सिल्वर कंपनीचे प्रमाण आपल्याला पाहायला मिळते. दुसरा हो लो फुल टॉस हेलिकॉप्टर शॉट नीचे प्रमाणे खेळला गेलाय. हेलिकॉप्टर शॉटचा उल्लेख आपण घेतला गेला. आपण आपल्या समोर नाव कधी पण बबलू सुद्धा कलात्मक फटकेबाजी करण्यात अतिशय माहीर मानला जातो. हो या दरम्यान बॅट वरती चेंडू आल्यानंतर जो काय आवाज आलाय त्या आवाज हो खूप चांगला प्रयत्न पाहायला मिळतोय क्षेत्ररक्षकाचा. त्या दरम्यान अगदी तीनही क्षेत्ररक्षक फक्त चेंडूकडे पाहत राहिले होते. त्या दरम्यान घेतलेल्या तब्बल हो हा चेंडू मात्र अगदी जमिनीला समांतर खेळला गेलाय. क्षेत्ररक्षक मात्र चेंडूला पाठपुरा होतोय, चेंडू अडवलाय, क्षेत्ररक्षक लाजवाब आहे. पिकी सुरेख एकच धाव. शिवाजी महाराज. हो हा चेंडू आपण पाहतोय अतिशय सुरेख एका महेश तयार. हो यावेळेस अगदी उमेशवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न, चेंडू पूर्णपणे हवेत झेल झालाय. पहिला फलंदाज बाद. हो हा चेंडू मात्र लो फुलटाच होता. हो चेंडू मात्र सुंदर ते अडवलाय, थोडस उसळे घेतला चेंडू, धावाची संधी असेल. पिकी थोडीशी खराब. यष्टीरक्षक यष्टीरक्षक पाठीमागे तब्बल आता तीस वरती धावला गे. उमेश तयार. हो बेगेट बेहतरीन स्ट्रोक और एक रन तयार. पुन्हा एकदा उमेश. हो हा चेंडू आपण पाहिला डिक्लेरेशन झोन मध्ये पोहोचेल, पोहोचलाय और ये दोन रन आणि बेगेट और एक रन.
J J J J From Cha Cha Cha
धावफलक पुढे जाईल. आपण आक्रमण करतोय. ओ रिवर्स बेहतरीन स्ट्रोक. अरे फिर से एक बार चार रन.
बरं तटावच वा काय गेला अगो बा.
बेगेज विक्रम सुद्धा षटकाराने खातं खोलतोय. और एक रन. विक्रम सुद्धा षटकाराने खातं खोलताना पाहायला मिळतोय. ओ पुन्हा एकदा वन बॅट फिरवली गेली. चेंडू सीमारेषेच्या बाहेर, लगातार दुसरा छक्का.
बरोबर कसा बोलायचो हा बघ.
हो, हा चेंडू आपण पाहतोय सन्मान बरोबर खेळला गेला. इसे कहते हैं सूझबूझ की खेली हुई क्रिकेट. पहिले दोन चेंडू आपण पाहिले.
मग
हो, जोरदार बॅट फिरवली गेली. चेंडू पूर्णपणे
असं बॉल
बॅट मध्ये मन करतोय. अर्धशतक पूर्ण करतोय की नाही ते मात्र पाहिजे. पुन्हा एकदा बघे और ये फिर से एक बार चार रन.
शालू झाली आता कुणाचं नाव? शांता झाली, शालू झाली आता.
ते खूप आक्रमण केले गेले. तीन षटकार मंगेशला मारले गेले. हो, पुन्हा एकदा सन्मानपूर्वक चेंडू खेळला गेलाय.
लय मारले लय मारले
एक सिंगल केली जाईल आणि एका सिंगल दाबले पुढे जाईल.
तो वाढणार तो बरोबर. अगो बा.
पण पाहतोय हा चेंडू मिडविकेटला खेळण्याचा प्रयत्न केला जाईल. एक धाव आपल्या
अच्छा अरे कसं ते गणित हे बा कसं होतं.
याप्रमाणे आपण पाहतोय चेंडू खेळला गेला मिड विकेटला. हो, एक सिंगल पुन्हा एकदा. धावले सत्तर, अजून एकोणीस. उजव्या हाताने गोलंदाज गोलंदाज तयार. हो, फुलटा चेंडू आहे और ये छह रन.
अरे बापा चेंडू दिला तेरा चौदा लागत असते.
हो, सूर्यप्रकाश स्क्वेअर कट. एक धाव मिळेल और ये चार रन. अर्धशतक पूर्ण आहे. अतुल चोरगे नावात बावन्न धावा. अर्धशतक या स्पर्धेत पूर्ण झाले. पहिलं उमेश गायकवाड चोरगे.
ओ क्लिअर बॉल, एसट्या उद्ध्वस्त, फलंदाज बाद.
चांगला चांगला त्याच्यामुळं बाजूला बसला. आपल्या पुढे नाही बुवा कुणाचा निभाव, आपल्या पुढे नाही बुवा कुणाचा निभाव. आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव, आला.
अजून सामना संपलेला नाहीये. एखादा षटक खूप मोठा टर्निंग पॉईंट देईल आणि पहा चेंडू हवेत, परंतु चेंडूची वाट पाहिली गेली. त्या दरम्यान एक धावे, दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न केला गेला नाही. या दरम्यान हा चेंडू सुरेख, पुष्पहार आपण अर्पण करणार आहोत. हो, हा चेंडू अतिशय सुरेख, चेंडू डॉट. नऊ चेंडू आणि सात धावा. या दरम्यान लगेच टर्निंग पॉईंट आणि रन. चेंडू शिल्लक आणि या दरम्यान चेंडू हवेत असेल. पाहूया, एक धाव पळून पूर्ण केली गेली आणि आज सामना जिंकलाय तो नवखंडेनाथ स्पोर्ट्स फाउंडेशन पाईट संघाने.